कर्जत विधानसभा मतदारसंघात उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी पूर्ण झाली आहे. आज सर्व मतदान केंद्रावर मतदानाचे साहित्य पोहोचले असून कर्जत विधानसभा मतदारसंघ तीनशे बासष्ट मतदान केंद्र असून त्यातील तुंगी आणि पेठ अशी दोनच मतदान केंद्र दुर्गम भागात असून त्या दोन ठिकाणी जीपमधून तर अन्य सर्व ठिकाणी बसेसमधून मतदान यंत्र पोहोचवण्यात आले. उद्या होणाऱ्या मतदानासाठी कर्जत मतदारसंघात सर्व मतदान केंद्रावरील मतदान साहित्य देण्यासाठी आज सकाळ आठपासून लगबग सुरू होती. कर्जत येथील प्रशासकीय भवनाच्या बाजूला असलेल्या पोलीस मैदानात भव्य मंडप घालण्यात आला होता. त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी प्रकाश सकपाळ यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर धनंजय जाधव, अमोल चव्हाण तसेच दोन्ही तालुक्याचे अधिकारी, पोलीस अधिकारी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.